वेळातच किलोमीटरवरती ते कोसळलं. खाली कोसळल्यामुळे त्यातील तीन म्हणजे दोन कॅप्टन होते, एक इंजिनियर होते, यांचा दुर्दैवी असा त्या ठिकाणी मृत्यू झाला. सकाळचं धुक्याचं वातावरण होतं, त्यामध्ये हा खरा अपघात झालेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे तटकरे साहेबांना काल ह्या हेलिकॉप्टरमध्येच ते फिरत होते आणि आजही त्यांना झूल याच ठिकाणी घेण्यासाठी सकाळी हेलिकॉप्टर निघालं. त्याचप्रमाणे पौडसारख्या ठिकाणी सुद्धा मागच्या एक आठ दहा दिवसापूर्वी सुद्धा अशाच पद्धतीनं हेलिकॉप्टर पडलं आणि त्याच्यामध्ये सुद्धा दोन तीन लोकांचा मृत्यू झाला. हे अशा दुर्घटना होणं अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे हेलिपॅडच्या त्या त्या कंपन्या असतील त्यांनी त्यांचं ऑडिट झालं पाहिजे, अशा पद्धतीने आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याचप्रमाणे याच ठिकाणी आता जर ही दुर्घटना झाली, परंतु याच्या एक किलोमीटर जर पुढे गेलं तर याची एम आर एल ही संरक्षण खात्याचं त्या ठिकाणी मोठं युनिट आहे, त्या ठिकाणी दारुगोळा त्या ठिकाणी स्टोक स्टॉक स्टॉक त्या ठिकाणी ठिकाण ते आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जर असा काही प्रकार झाला असता तर अत्यंत मोठी अशी दुर्घटना त्या ठिकाणी घडली असती. सुदैवाने ते झालं नाही. आणि याच्याच जर ज्या ठिकाणी हेलिकॉप्टर कोसळलं त्याच्यात पूर्वेला तर अर्धा एक किलोमीटर होती खूप रहदारी या ठिकाणी आहे. त्याच ठिकाणी सुद्धा मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, त्या ठिकाणी लोक राहतात. त्या ठिकाणी झालं असतं तर अत्यंत मोठी अशी दुर्घटना कधी भरून न येणारी झाली असती. आमचं असंच म्हणणं आहे की याच ठिकाणी जे हेलिपॅड आहे त्याच ठिकाणी त्याचं संरक्षण त्या त्या संबंधित खात्याकडनं सर्व त्याचं ऑडिट झालं पाहिजे की अशा पद्धतीने पुढे अशा दुर्घटना होऊ नये. हा रहदारी र रहिवासी विभाग याच ठिकाणी आहे. आम्हाला आमची सर्वच खात्याला, सर्व संरक्षण खात्याला, पोलीस खाते असेल, या सर्व संबंधित खात्यांना आमची एक विनंती आहे की अशा प्रकारे जर दुर्घटना पुढच्या काळामध्ये घडली तर आम्हाला संपूर्ण गाव याच ठिकाणी येऊन आम्हाला हेलिपॅड बंद करावं लागेल, याची सुद्धा त्यांनी या ठिकाणी दक्षता घ्यायला पाहिजे. अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना घडलेली आहे.
पाटील साहेब, सकाळी ज्यावेळेस हेलिपॅड उड्डाण करतो त्यावेळेस त्याची अ, तप- त्याची तपासणी किंवा ते सुरक्षित आहे किंवा धोके होते यावरती, तरी सुद्धा उड्डाण केलेलं असेल का?
पर अशी अशी शक्यता आहे का का धुकं हे होतच ना, त्यांची चौकशी केली नाही केली आपल्याला, आपण त्यातले तज्ज्ञ नाहीये, परंतु धुकं होतं, शंभर टक्के धुकं होतं आणि धुक्यामध्येच त्यांनी हे हेलिपॅड टेक ऑफ केलं.
सांगा.
त्यामुळे हे अत्यंत चुकीचं चुकीचं आहे. त्यांनी त्यांच्या बिझनेससाठी किंवा धंद्यासाठी करतं, परंतु या परिसरातील नागरिकांचं या ठिकाणी धोक्याचं ठिकाण या ठिकाणी झालेलं आहे. आमची सर्व संबंधित खा हेलिपॅड यांचं आहे त्यांनाही आमची एक विनंती आहे, हे सर्व शहानिशा करूनच ते हेलिपॅड या ठिकाणी उड्डाण केलं पाहिजे पुढच्या काळामध्ये, नाहीतर आम्ही सर्वजण येऊन या ठिकाणी आंदोलन करू आणि हेलिपॅड या ठिकाणचं कॅन्सल बंद करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.